नाही आहे. संघर्षाची ही मोठ आहे, संघर्षाचा हा वारसा आहे. तो वारसा काय कालचा आजचा नाही आहे आणि तो फक्त एका घटकासाठी नाही आहे, तो फक्त केवळ एका जातीसाठी नाही आहे. ज्या ज्यावेळी संघर्ष झाला त्या त्यावेळी तो एका जातीसाठी असण्यापेक्षा इथल्या सर्वसामान्य काळ्या मातीसाठी तो संघर्ष होता, हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. एक गोष्ट लक्षात असू द्या, सर्वसामान्य माणसं जेव्हा मातीसाठी एकत्र येतात त्यावेळी ती माणसं एकजूट करतात आणि ती एकजूट झालेली माणसं कधी थांबत नसतात, ती कायम संघर्ष करत असतात. बघा, साधी गोष्ट आहे, म्हणजे मला आजपर्यंत झालेली जे आंदोलन आहेत ना त्यापैकी भावलेले अनेक किस्से आहेत, अनेक घटना आहेत की ज्या मला प्रचंड भावल्या, एक माणूस म्हणून भावल्या, त्या प्रचंड महत्त्वाच्या आहेत. त्यातली सगळ्यात महत्त्वाची घटना जर कोणती असेल, बघा साधी गोष्ट आहे, म्हणजे अशा अनेक घटना आहेत. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, जेव्हा 10वी 12वीचं वय होतं त्यावेळी गावाकडे आलेला तमाशा बंद झाला पाहिजे यासाठी सायकलवरनं प्रवास करणारे हेच बच्चू भाऊ आहेत. जे पुढं काय होतं की एक नेता विदर्भात येतो, एक नेते विदर्भात येतात आणि विदर्भात आल्यानंतर एका कलावतीला घर बांधून देतात. काय करतात? एका कलावतीला घर बांधून देतात. हे घर बांधून दिल्याचं आदरणीय बच्चूभाऊ पाहतात. म्हणजे हा किस्सा मी तुम्हाला आवर्जून सांगतोय, तुमच्यातल्या कित्येकांनी हा ऐकला सुद्धा असेल, इथल्या प्रत्येक माणसाला माहिती सुद्धा असेल, परंतु आज या ठिकाणी तो किस्सा आठवणं, ऐकणं फार महत्त्वाचं आहे. कारण अलीकडच्या काळामध्ये आंदोलनं, मोर्चे आणि चळवळी यांना एक वेगळं रूप दिलं जात आहे. त्या काळामध्ये बच्चूभाऊंसारखा एक नेता फार महत्त्वाचा आहे. प्रचंड वेगळी रूपं दिली जात आहेत. म्हणजे बघा ना, एक आदमी जलकर खाक हुआ ये आग फैलने वाली है, एक टोली ऐसी भी है जो तेल डालने वाली है. बघा, एक आदमी जलकर खाक हुआ ये आग पर्यंत प्रहारचे आंदोलन सातत्यानं होत राहिली. म्हणजे प्रहार आहे, पण प्रहार तो दोन तुकडे करणारा प्रहार नाही आहे, तर दोन तुकड्यांना एकत्र आणणारा जो प्रहार आहे ना, तो प्रहार अत्यंत महत्त्वाचा आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ज्यांना तोडता येतं ती माणसं फार फार तर फार काही काळ टिकतात, परंतु ज्यांना जोडता येतं ती माणसं चिरकाल टिकत असतात. ती माणसं त्यांच्या आयुष्यामध्ये कुठल्याही टप्प्यावरती थांबत नाहीत, ती कायम लढत राहतात, हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे बघा, साधी गोष्ट आहे, एक काय होतं की एक नेते आहेत, ते नेते विदर्भात आलेत आणि विदर्भात आल्यानंतर यवतमाळच्या एका कलावतीला एक घर बांधून देतात. काय होतं? एक घर बांधून देतात आणि दुसऱ्या दिवशी आदरणीय बच्चू भाऊ एक घोषणा करतात. ती घोषणा अतिशय महत्त्वाची असते. घोषणा काय असते? एक कलावती झाकी है, हजार कलावती बाकी है. काय घोषणा असते? एक कलावती झाकी है, हजार कलावती बाकी है. अशा अनेक कलावती ज्यांच्यासाठी आता घरं बांधून दिली पाहिजेत. आणि मग मोठं आंदोलन होतं. ते आंदोलन इथं तिथं होत नाही, फक्त महाराष्ट्रात होत नाही, ते अमेठीपर्यंत जातं. अमेठीमध्ये आदरणीय बच्चूभाऊंचं आंदोलन होतं, 4 घरं बांधून देतात. काय होतं? कुठं ऐकलंय का आजपर्यंत आंदोलनं झाली आणि घरं जाळल्याचं तुम्ही ऐकलं असेल? आंदोलनं झाली आणि वस्त्याच्या वस्त्या जळाल्या हे तुम्ही ऐकलं असेल, परंतु आंदोलन असताना घरं बांधून देणारा पहिला नेता जर कोण असेल ना तर ते म्हणजे आदरणीय बच्चू भाऊ आहेत, हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. अमेठीमध्ये आंदोलन झालं, 4 घरं बांधून दिली गेली. त्यानंतर पुन्हा इकडं त्या पक्षाचं आंदोलन झालं, 15 घरं बांधून दिली गेली. पुन्हा आंदोलन झालं, पुन्हा कित्येक घरं बांधून दिली गेली. अर्थात काय, घरं जाळणारा नाही तर घरं तारणारा नेता या महाराष्ट्राला पाहिजे असतो आणि तो नेता आपल्याला भेटला, हे आपलं भाग्य आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. मुळात प्रहार हे नेहमीच घरं उभारण्यासाठी सातत्यानं काम करत असतं. म्हणजे असे कितीतरी divyang व्यक्ती आहेत, अशा कितीतरी निराधार व्यक्ती आहेत, अशा कितीतरी आधार नसलेल्या व्यक्ती आहेत, त्या आधार नसलेल्या व्यक्तींना आधार देण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते या प्रहार संघटनेच्या माध्यमातून सातत्यानं होत आलंय. म्हणजे किशोर शांताबाई काळे यांचं जे पुस्तक आहे ते आम्ही लहानपणापासून वाचत आलोय. पुढे जाऊन काय झालं की त्या शांताबाई काळेंच्या आयुष्यामध्ये जेव्हा दुष्काळ आला त्यावेळी त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना सावरण्याचं काम आणि त्यांना पुन्हा उभा करण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते याच प्रहारनं केलं होतं, हेही आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. अशा अनेक उदाहरणं आहेत, अशी किती उदाहरणं दिली, म्हणजे भरपूर उदाहरणं. जेव्हा जेव्हा जिथं जिथं जे जे जळालं ना त्या त्या ठिकाणी त्या त्यावेळी ती ती माणसं उभी राहिली, त्या त्यामुळं खऱ्या अर्थानं आज हे तुम्ही सगळेजण जमलाय, ही खरं तर प्रचंड मोठी पोचपावती आहे. खरं तर माणूस कसा जगला हे त्याच्या वर्दीवरून ठरवायचं नसतं. काय माणूस कसा जगलाय, कसा आहे माणूस नेमका, आमचा नेता कसा आहे, कुणी जर विचारलं की बाबा कसा आहे माणूस नेमका, तर माणूस कसा जगला हे त्याच्या वर्दीवरून ठरवायचं नसतं. तर ज्या ज्यावेळी तो उभा राहतो त्या त्यावेळी त्याच्या आजूबाजूला असणारी गर्दी आहे, जी दर्दी आहे, त्या दर्दी लोकांच्या आणि गर्दी माणसांच्या मनावरून ओळखायचं असतं की आमचा माणूस नेमका कसा आहे. ही माणसं आहेत. अनेक लोक म्हणतात की बाबा हा आमचा नेता